नमस्कार, मी प्रज्ञा. जगणं ही सुद्धा एक कला आहे. कला म्हणून बघितलं तर त्यातही शिकण्यासारखं खूप आहे. आनंद करायचा असेल तर जगणं वेगळं, दुःखात राहायचं असेल तर जगणं वेगळं, आणि मी केवळ शहाणा आहे असं म्हणायचं असेल तरी जगणं वेगळं. जगण्याची कला कशी जोपासायची हे ज्याने त्याने ठरवायचं. माझ्या दृष्टीने साधंसुधं जगणं हे खरं जगणं आहे, कारण त्यात खूप मोठेपणा सहज आत्मसात झालेला असतो. कवितेचं नाव आहे जगणं. समजून घेता सहजता येते, समजून घेता सहजता येते, ताणून धरता वैषम्यता येते, ताणून धरता वैषम्यता येते. थोडंफार मागे पुढे चालवून घ्यायचंच असतं. जगताना थोडंफार मागे पुढे चालवून घ्यायचंच असतं, कारण शंभर टक्के कोणीच बरोबर नसतं, कारण शंभर टक्के कोणीच बरोबर नसतं. लहान सहान गोष्टींचं अवडंबर वाजवायचं नसतं, लहान सहान गोष्टींचं अवडंबर माजवायचं नसतं. समजुतीने गोड बोलून संपवून टाकायचं असतं. कुठल्याही विषयाचं अवडंबर वाजवलं तर तो ताणला जातो आणि निष्कारण कटुता येते. म्हणून थोडंसं समजून घ्यायचं, समजुतीने गोड बोलायचं आणि विषय तिथल्या तिथे संपवून टाकायचा असतो. मनाचा ताण वाढवणं माणसाला जमतच असतं, मनाचा ताण वाढवणं माणसाला जमतच असतं, पण क्षुल्लक विषयाला फारसं महत्त्व द्यायचंच नसतं, पण क्षुल्लक विषयाला फारसं महत्त्व द्यायचंच नसतं. चांगल्या माणसाचं नम्रतेशी कधी वाकडं नसतं, चांगल्या माणसाचं नम्रतेशी कधी वाकडं नसतं. अहंकारी माणसाला नर्म नम्रतेने वागणं जमतच नसतं, अहंकारी माणसाला नम्रतेने वागणं जमतच नसतं. भाषा नीट व योग्य ठेवली तर गैरसमजाचं कामच नसतं, भाषा नीट आणि योग्य ठेवली तर गैरसमजाचं कामच नसतं. भाषेत उन्मत्तपणा असला भाषेत उन्मत्तपणा असला त्याला विचारात घ्यायचंच नसतं, तर त्याला विचारात घ्यायचंच नसतं. साधं सोपं सरळ जगण्यात जगणं असतं, साधं सोपं सरळ जगण्यात जगणं असतं. गुंतागुंतीच्या कल्लोळात जगणं हे जगणंच नसतं, हे फक्त दुःख ओढवणं असतं. गुंतागुंतीच्या कल्लोळात जगणं हे जगणंच नसतं. साधं सोपं सरळ जगणं हेच जगणं असतं. कशी वाटली ही कविता? हा एक चांगला विचार आहे. हा विचार पुढे पाठवा काव्यरूपाने. चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.